पेमेंट मागितलं म्हणून मारलंय त्यांना ना दाखवायच्या ठिकाणाला. मोबाईल वगैरे काढून घेतलाय त्यांचा, हाकलून लावलंय त्यांना.
पेमेंट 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 मागितलं म्हणून मारहाण केली.
काय म्हणताय? हा, मारहाण केली त्यांना सगळ्या, म्हणजे नाही का पट्टीनं बिट्टीनं मारले त्यांना. ते रडत थांबले होते.
कशामुळे?
पेमेंट मागितलं म्हणून दोन दिवस झालं. जेवायला वगैरे दिलं नाही, मारून हाकलून लावले. म्हणजे आता माणूस चांगला आहे, गरीब आहे तो माणूस.
अच्छा अच्छा.
मोबाईल वगैरे सतरा हजार रुपयेचा काढून वगैरे घेतलाय त्यांचा.
मोबाईल काढून घेतला, पैसे काढून घेतले का त्यांचे?
हा, सगळे पैसे दिले नाही पेमेंट, आणि मोबाईल पण काढून घेतलाय. ते आहेत सासवडला राहायला, कामाला आहेत हडपसरमध्ये.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना मारून पाठवले. मग त्यांना ते म्हणजे पैसे वगैरे नाहीत म्हणले, ते रडत होते.
अच्छा.
त्यांना कागदपत्र वगैरे घेऊन त्यांचं हाकलून लावलं त्यांना तिथून.
मग मोबाईल वगैरे देत नाही का त्यांना वापस?
हो, नाही दिलेला.
आणि दोन दिवसाचं पेमेंट किती?
दोन दिवसात नाही, सात महिने झाले तिथं काम करते, पण पेमेंट मागितल्यामुळे त्यांना हाणलंय.
म्हणजे सात महिन्याचं एक रुपया पण पेमेंट दिलेलं नाहीये त्यांना.
एक मिनिट एक मिनिट बोलताय का त्यांच्याशी? सांगा.
Hello sir.
Hello.
हां, गुड इव्हिनिंग सर.
हा.
अहो, एवढं मारलं का नाही, शुक्ला म्हणून आहे, भैया भैयाचं कॉन्टॅक्ट आहे तिथं.
अच्छा अच्छा.
चालता पण येणं झालंय.
हां हां.
आता ह्यांनी गाडी बसून आणलं.
हां हां.
कालपासून काही खाल्लं पण नाही, रात्रीपासून उपाशी आहे.
अच्छा
चालत चाललं चालत चाललं, एक रुपया जवळ नाही. कोणाला मागावं, काय करावं? माझी बॅग वगैरे कपडे सुद्धा नाहीत.
अच्छा अच्छा. कोण मा त्यांनी पेमेंट मागितलं म्हणून मारहाण केली का?
हां, पेमेंट दीड महिन्याचं पेमेंट होतं. आई आजारी होते म्हणून म्हणलं पैसे पाठवायला तर द्या म्हणून.
अच्छा अच्छा. किती टोटल पेमेंट राहिले त्यांच्याकडे?
टोटल आहे सोळा आणि हे पंधरा दिवसाचं.
अच्छा अच्छा. नाव काय तुमच्या मालकाचं?
हा, माझं नाव का?
तुमच्या मालकाचं?
शुक्ला म्हणून आहे, कुलदीप शुक्ला म्हणून, युपीचा आहे, भैया आहे.
अच्छा. आणि तुम्ही कुठले आहेत प्रॉपर?
प्रॉपर मी सासवडचा आहे, ब्राह्मणवाडीमध्ये माझं घर वगैरे.
अच्छा अच्छा. ठीक आहे ठीक आहे. नाव काय तुमचं?
हा,
तुमचं नाव काय तुमचं?
नवनाथ चव्हाण.
नवनाथ चव्हाण. ठीक आहे. तुमच्या मालकाचा नंबर आहे का तुमच्याकडे?
नाही, मोबाईल काढून घेतला माझा, तोंडपाठ नाही नंबर.
अच्छा, मग तुमच्या मालकाचा नंबर उपलब्ध होईल का?
होईल आता हे मी तिथं घरी गेलो का नाही तुम्हाला तिथं मेसेज करेन घरी गेल्यानंतर.
अच्छा, म्हणजे तुम्ही पुण्यामध्ये सासवडमध्येच राहतात ना?
हां, सासवडमध्ये. अहो, त्यांचा नंबर काय तोंडपाठ कोणाचा नंबर नाही. पहिला नंबर होता ते तोंडपाठ ठेवायचा, आता काय तोंडपाठ नाही.
चाल अं, द्या बरं त्या भैयाकडे द्या बरं.
हॅलो.
अं, भैया, सासवड किती आहे तिथून?
सासवड इथून किती आहे सासवड? तीस पस्तीस असेल. पस्तीस नाही, किती किलोमीटर आहे इथून?
सत्तावीस किलोमीटर आहे.
मग ठीक आहे, त्यांना काहीतरी खायला प्यायला घाल आणि त्यांना बसून देतो का गाडीत?
हो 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 देतो देतो.
आणि त्यांना माझा नंबर का दे, नाही तर त्यांना म्हणा यूट्यूबवर नंबर आहे, तिथून मला कॉल करा. तो कोण आहे ना पुढचा बघू आपण त्याच्याकडे कसा पेमेंट नाही देत तो.
हां ठीक आहे.
चालतंय चालतंय, त्यांना पाठव मग सुखरूप घरी त्यांच्या.
हो हो.
हो चालतंय, ओके.
ओके.